नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा Bhatkanticha Kida या यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण चाललो आहोत देवरुख पठारवाडी येथील महादेवाच्या डोंगरावर. तर या डोंगरावर श्री स्वयंभू महादेव यांचं मंदिर आहे. तर ते पाहण्यासाठी आणि श्री स्वयंभू महादेवांचं दर्शन घेण्यासाठी आम्ही आज चाललो आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि हे आहे देवरुखचं फेमस स्वरूप वडापाव सेंटर. तर इथून आम्ही पार्सल वडापाव घेतोय, कारण भटकंती करताना नक्कीच आम्हाला जोराची भूक लागणार आहे. आणि हे आहे देवरुखचं मच्छी मार्केट. आज संडे असल्यामुळे खूप गर्दी आहे इथे. तर पठारवाडीमध्ये जाण्यासाठी आपल्याला देवरुख रत्नागिरी हायवे जो आहे तिथून वाशीला जाणारा जो रोड आहे तिथे आपल्याला आतमध्ये लेफ्ट टर्न घ्यायचा आहे. आणि हा जो सेम रोड आहे हा मोगरवणे गावामध्ये सुद्धा जातो. तर पहिल्याला आपल्याला या रोडमधून जाताना लागते खेडेकरवाडी, त्यानंतर लागते पठारवाडी आणि त्यापुढे वाशी आणि मोगरवणे ही गावे या रोडला आहेत. मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे देवरुख पठारवाडीमध्ये आणि थोड्याच वेळात आपण मंदिराजवळ पोहोचणार आहोत.
ये देखो, यहाँ से हम जाएंगे ऊपर.
तर फायनली आपण पोहोचलो आहे महादेवाच्या डोंगराच्या पायथ्याशी आणि हे आहे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार. तर चला मित्रांनो, मंदिराच्या पायऱ्या चढायला आपण सुरुवात करूया. तर इथल्या स्थानिक लोकांकडून मिळालेल्या माहितीनुसार रत्नागिरी जिल्ह्यातील श्रीदेव मार्लेश्वर यांचं काही काळ या महादेवाच्या डोंगरावरती वास्तव्य होतं.
तर मित्रांनो, हे आहे श्री स्वयंभू महादेवांचं मंदिर. सध्या मंदिराचं बांधकाम चालू आहे आणि त्यामुळे मंदिरामध्ये थोडीफार धूळ साचलेली तुम्हाला दिसेल. तर हे नवीन बांधकाम करण्यापूर्वी तुम्ही हे जे व्हिडिओमध्ये पाहताय हा फक्त मंदिराचा छोटासा गाभारा होता, पण सध्या इथे नवीन बांधकाम पण चालू आहे. आणि दर सोमवारी या गावातील स्थानिक पुजारी या मंदिरामध्ये येऊन श्री महादेवाची इथे पूजा करतात. तर मंदिराच्या जवळपास वस्ती नसल्यामुळे मंदिरामध्ये अतिशय शांतता आहे आणि या मंदिराच्या परिसराची शांतता आणि इथले एक भक्तिमय वातावरण श्रीदेव मार्लेश्वर यांच्या त्या काळी असलेल्या वास्तव्याची जाणीव करून देतं. तर मंदिराच्या आजूबाजूला संपूर्ण गर्द झाडी आहे आणि मंदिराच्या पासून थोड्याच अंतरावरती 7 शिवलिंग असलेलं एक छोटंसं मंदिर पण आहे. तर मित्रांनो, आपण ते पण मंदिर आता पाहायला जाऊया.
तर मित्रांनो, या जंगलामधून थोडं अंतर चालत आल्यानंतर हे अतिशय जुनं असं मंदिर या जंगलामध्ये इथे आहे आणि याच्या आजूबाजूला संपूर्ण गर्द अशी झाडी आहे इथे. आणि तुम्ही या मंदिराचा जर संपूर्ण परिसर पाहिलात तर झाडांचा पालापाचोळा आणि कचरा साठलेला आहे इथे सर्वत्र. आणि या मंदिराच्या समोरच एक छोटंसं असं पाण्याचं एक कुंड आहे आणि त्याच्यामध्ये पाणी पण आहेच आणि सोबतच झाडांचा पालापाचोळा आणि कचरा खूप साठलेला आहे या कुंडामध्ये. मंदिराच्या आतमध्ये महादेवाची छोटीशी एक पिंडी आहे आणि त्याच्यासोबतच छोटी छोटी शिवलिंग पण इथे या मंदिरामध्ये आहेत. आणि या मंदिराचं जे संपूर्ण बांधकाम जे आहे ते चिऱ्याच्या दगडांनी केलेलं आहे आणि याचं एक खास वैशिष्ट्य म्हणजे याचं बांधलेलं छत आणि हे सुद्धा चिऱ्याच्या दगडांनीच एक वैशिष्ट्यपूर्ण शैलीमध्ये बांधलेलं आहे, कोणताही सपोर्ट न देता. तर इथे तुम्ही याचं छत पाहू शकता. आणि मित्रांनो, मंदिराच्या बाजूलाच एक छोटासा पाण्याचा झरा आहे इथे तुम्ही पाहू शकता. तर जंगलातले बहुतांशी प्राणी जे आहेत ते इथलं पाणी पिण्यासाठी येत असावेत. आणि आजूबाजूची ही सर्व जागा आहे ही पाणथळ जागा आहे, इथे पाण्याचा उगम आहे.
आणि आता आम्हाला लागले खूप भूक, सो आम्ही जे पार्सल केलेले वडापाव आहेत ते आता इथे खात आहोत. आणि वडापाव खाऊन झाल्यानंतर Bhatkantiche जे किडे आहेत ते क्षणभर विश्रांती करतायत, थोड्याशा गप्पा मारत आहेत इथे.
कर्णेश्वर मंदिर, कर्णेश्वर मंदिर. मंदिर पूर्ण असं वातावरण थंड. धबधबा म्हणून धबधबा त्याच्यामध्ये ते पण अगदी क्वालिटी. पावसाच्या सीझनला जायचं आहे, थंड पाणी असं एकदम आणि एकदम.
तर हा जो रोड आहे हा ॲक्च्युली मंदिराच्या मागच्या बाजूचा रोड आहे. महादेवाचं जे मंदिर आहे त्याच्या मागच्या बाजूचा हा रोड आहे. आणि इथे तुम्हाला बघायला मिळेल महादेवाचं जे मंदिर आहे मागच्या बाजूने.
मित्रांनो, आता आम्ही श्री स्वयंभू महादेवाचं मंदिर पाहून परतीच्या प्रवासावर निघालो आहोत. सोबतच जाता जाता आम्ही मुराद्पुर येथे असलेलं श्री महाबळेश्वर मंदिरसुद्धा पाहणार आहोत.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहे महाबळेश्वर मंदिरमध्ये. हे आहे मुरादपूरमधील महाबळेश्वर मंदिर. आणि आता झाले संध्याकाळ आणि आम्ही आलो आहे गावच्या टेकडीवर सनसेट पाहण्यासाठी.
मित्रांनो, हा आहे आजच्या व्लॉगचा शेवट. व्लॉग आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.